नमस्कार मित्रांनो, Evolution Hub चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आणि मेगा भरतीची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना आणि दिलासादायक बातमी मित्रांनो, कारण शासनाचा एक महत्त्वाचा डाव जो आहे तो उधळण्याच्या स्थितीत आहे आणि तो डाव म्हणजे जी आगामी मेगा भरती आहे तिला कंत्राटी पद्धतीने करण्याच्या ज्या बातम्या मागे येत होत्या, शासनाने एक जी आर देखील प्रसिद्ध केला होता. <clears throat> त्या संदर्भात एक महत्त्वाची बातमी अशी की आता संपूर्ण महाराष्ट्रात त्या विरोधात उभा रा उभा ठाकला आहे मित्रांनो, कारण शासन स्तरावर देखील याला वि याला विरोध होत आहे मित्रांनो. कारण या संबंधी जयंत पाटील यांनी देखील सांगितलं की मराठा आरक्षणाचा कुठलाच फायदा होणार नाही जर मेगा भरती कंत्राटी होणार असेल तर. तर आता शासनाला या संबंधी विचार करावा लागणार आहे, कारण संपूर्ण महाराष्ट्राचा रोष आता शासनाला ओढून घेणं परवडणारं नाही. कारण गेल्या काही दिवसांपासून जे निवडणुकीचे निकाल लागले, बी जे पी शासनाविरुद्ध जे काही असंतोष शेतकरी आणि बेरोजगारांच्या मनात आहे त्याचा फटका त्यांना पाच राज्यांच्या निवडणुकीत लागला आहे आणि महाराष्ट्र एक महत्त्वाचं राज्य आहे मित्रांनो, तिथं सत्ता गमावणं शासनाला परवडणारं नाही, म्हणून शासन आता लवकरात लवकर याच्यावर काहीतरी ठोस निर्णय घेणार आहे मित्रांनो. आज काय होईल ते स्पष्ट होणारे चित्र सगळं एकोणीस तारखेला न्यायालयात त्याची हिअरिंग आहे, शासनातर्फे प्रतिज्ञापत्र मांडलं जाणार आहे. तर हे बघणं महत्त्वाचं ठरेल की आता काय होतंय. पण एवढं निश्चित आहे मित्रांनो, शासनाला ज्या पद्धतीने विरोध सहन करावा लागत आहे, शासन त्या दृष्टीने आता व्य सिरियस होऊन विचार करेल आणि काहीतरी पॉझिटिव्ह आउटपुट आपल्यासमोर ठेवेल मित्रांनो. कारण आगामी काळात निवडणुका जवळ आहेत, तुम्ही अभ्यासाला सुरुवात करा, अभ्यासात खंत पडू देऊ नका. अभ्यासाला लागणारी सर्व पुस्तकांची यादी मी व्हिडिओ व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला दिलेली आहे मित्रांनो. आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी राज्यसेवा आणि मेगा भरती याचा कंबाईन स्टडी कसा करायचा यासंबंधी मार्गदर्शन करेल. तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.